Preview, preview.
खा.सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त पळस विभागात विविध कार्यक्रम संपन्न. नागोठणे रोशन पत्की, दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस. येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे पेण सुधागड मतदारसंघाचे कार्याध्यक्ष तथा जिल्हा विकास समन्वय व संनियंत्रण समितीचे सदस्य शिवराम शिंदे यांच्या पुढाकाराने तसेच पळस ग्रुप ग्रामपंचायत व पळस विभागीय राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने बुधवार नऊ जुलै रोजी पळस येथे रायगडचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. पळस येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात शिवराम शिंदे, सरपंच सुप्रिया डाकी माळी, उपसरपंच श्री चंद्रकांत भालेकर यांच्या उपस्थितीत रायगड जिल्हा परिषद शाळा पळस येथील मुलांना खाऊ वाटप, विभागातील वयोवृद्ध नागरिकांचा सत्कार, विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. तसेच घरकुल योजनेच्या माध्यमातून चोवीस घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास वाळूचे वाटप करण्यात आले. यावेळी शिवराम शिंदे यांनी खासदार सुनील तटकरे यांनी आजपर्यंत लोकहिताची केलेल्या कार्याची माहिती देत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांच्यासाठी दीर्घायुष्याची प्रार्थना केली. सदरील कार्यक्रमाला माजी सरपंच निष्ठा विचारे, माजी सरपंच हिराजी शिंदे, माजी सरपंच मारुती शिर्के यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य यतीश डाके यांच्यासह ग्रामसेवक कांचन राऊत, तलाठी कुलकर्णी, संतोष वाघमारे तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रात आपला स्वतःचा ठसा उमटवलेला आहे. रोहा तालुक्याचं नाव आज भारतात, राष्ट्र महाराष्ट्रात अजरामर केलेलं आहे. अनेक या जिल्ह्यात विकास कामं असतील, सामाजिक विकास असेल, गावातील विकास असेल, आदिवासी वाड्यांचा विकास असेल, अनेक कामं ते मंत्री असल्यापासून, खासदार झाल्यापासून, जिल्हा परिषदचे अध्यक्ष असल्यापासून गेल्या पंचवीस तीस वर्ष समाजसेवेत कार्यरत आहेत आणि त्यांनी या रायगडमध्ये आपलं नाव अजरामर केलेलं आहे. सर्व कार्यकर्त्यांच्या मग विरोधी पक्षाचे कार्यकर्ते असोत, समाजाचे असोत, कुठल्याही माणसाच्या तोंडी सुनीलजी तटकरे यांचं नाव नाही असं नाही. या माणसाचा उद्या वाढदिवस आहे, त्या निमित्ताने आमच्या ग्रामपंचायत या पळस विभागाने ग्रामपंचायतीने छोटेखानी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. काल आपण नागोठणा प्राथमिक आरोग्य केंद्राला वाटप केलं आणि ते ब्लँकेट, चादरी, फळं असं वाटप केलं साहेबांच्या वाढदिवसानिमित्त. आपण पळस येथे आज अनेक छोटे मोठे कार्यक्रम राबवतोय. त्या निमित्तानेच एक विशेष कार्यक्रम तर तात्यांनी आपल्याला आणलेला या ग्रामपंचायतीला काय आमची घरकुलं मंजूर झालेली आहेत सरकारकडून. तर पळस आदिवासी वाडी आहे, बारशिव आदिवासी वाडी आहे, या घरकुलांना वेलेत वालू भेटत नाही, मग घरकुल तयार होत नाही असं शासनाचा म्हणणं. मग ते गरीब लोकांना वालू आणणार कुठनं, एक तर वालूला परमिशन नाही. मग त्या निमित्ताने सरकारने नवीन धोरण आखले का त्यांना एक घरकुलाला पाच ब्रास वालू फुकट द्यायचे आहे आणि आणण्याचं काम त्यांनी करायचं आहे आणि त्याचं घरकुल सुसज्ज असं बनवायचं आहे. त्या निमित्ताने तात्यांनी तो कार्यक्रम आज योगायोगाने आलेला आहे आणि त्याचे पण आज
हा, पंचायतमध्ये आहे, कार्यक्रम आहे ना पंचायतीमध्ये.
पाच वाटप आपल्याला त्या वालू करायचं आहे, तो एक कार्यक्रम आहे.
उद्या गुरुपौर्णिमा होते, परवा येऊ.
या कार्यक्रमासाठी विशेष आवर्जून या ग्रामपंचायतच्या सरपंच असतील, उपसरपंच आहेत, आमचे पत्रकार बंधू नागोठणे विभागाचे अतिशय चांगल्या प्रकारे समाजात किंवा राजकारणात वाचा फोडतात, अन्यायाला वाचा फोडतात असे आपले ज्येष्ठ पत्रकार आहेत आबा अनिल पगारे, त्यांचे अध्यक्ष त्या असोसिएशनचे आपले ॲडव्होकेट महेश पवार, त्यांचे सहकारी आमचे भातगिरणीचे सचिव अनिल पवार आणि
उद्या नाही तर परवा परवा. हॅलो. हा, तुम्हाला करतो जरा, कार्यक्रम आहे ना पंचायतीमध्ये, तुम्हाला करतो फोन.
ज्येष्ठ आमचे नेते महाराज हबप हिरामन बुवा नागोटकर, आमचे ज्येष्ठ नेते राम जोशी, मारुती शिर्के, अनेक माझे विभागातील मान्यवर आणि आपण इथं जमलेले सर्व बंधू भगिनींनो, अतिशय चांगल्या प्रकारे आपला छोटेखानी कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आज मी तात्यांना, सरपंच, उपसरपंचांना विनंती करतो का आपण आपल्या घरकुल आदिवासी आलेले आहेत त्यांना पासाचा सुरुवात वाटप करू, मग बाकीचा कार्यक्रम आपण वृक्षारोपण आहे, शालेय मुलांना खाऊ वाटप आहे, ते ज्येष्ठांचा सत्कार आहे, तो पाच दहा मिनिटांनी पुढे चालू करू. तर त्यांना मी विनंती करतो त्यांनी पास प्रत्येक नाव घेऊन घरकुल आदिवाशाला द्यावा एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.